पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांचा निर्घृण खून करण्यात आलाय. नानापेठेतील इनामदार चौकात vanraj andekar चुलत भावासोबत थांबला होता. रात्री साडेनऊची वेळ होती. बेसावध आंदेकर गप्पा मारत थांबला होता. इतक्यात काही समजण्याच्या आतच सहा दुचाकीने त्याला घरडा घातला. या दुचाकीवरून आलेल्या तेरा जणांनी आंदेकरला घेरलं. सुरुवातीला त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर कोयत्याने. vanraj andekarचा जागीच मृत्यू झाला. हा सर्व थरार जवळच असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय आणि हा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे vanraj andekar याच्यावर तेरा जणांनी हल्ला केलाय. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. नानापेठेसारखा गजबजलेला भाग. रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. एरवी मित्रांच्या गराड्यात असणारा वनराज रविवारी मात्र चुलत भावासोबत थांबला होता. जवळच त्याचं घर होतं आणि घरापासून चालत चालत तो मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या चौकात आला. हल्लेखोर त्याची वाट पाहत दबा धरूनच बसले होते. मोकळ्या जागेत vanraj andekar येताच सहा दुचाकी त्याच्या दिशेने धावल्या. सुरुवातीला एकाने आंदेकरवर गोळ्या झाडल्या. एका पाठोपाठ एक अशा पाच गोळ्या त्याच्यावर झाडल्या. अचानक झालेल्या हल्ल्याने vanraj andekar गडबडला. त्याने पळून जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरासमोर त्याचा टिकाव लागला नाही आणि तो त्यांच्या हाती लागला आणि त्यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर कोयत्यानेही वार केले. रक्ताच्या थारोळ्यात त्याला पडलेलं पाहून नंतर मारेकऱ्यांनी पळ काढला. हल्ल्याचा हाच संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये vanraj andekar म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्राउट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला? vanraj andekar इथून घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
साडेनऊचे सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, vanraj andekar आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याचवेळी काही लोक इथे आलेले आहे आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे. आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉड डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले आहे.
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे.
दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या vanraj andekarला जवळच असणाऱ्या खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांची ओळख पटल्यानंतर त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी जयंत लक्ष्मण कोमकर आणि गणेश लक्ष्मण कोमकर या दोघांना अटक केली होती. मात्र समोर आलेल्या CCTV कॅमेऱ्यात तब्बल तेरा जण या संपूर्ण कटात सहभागी झाल्याचं प्रथमदर्शी समोर येत आहे. कौटुंबिक कारणावरून हा हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. पुणे पोलीस या संपूर्ण घटनेचा आता सखोल तपास करतायत. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.